आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही न्यूज करा आणि बेल दोन हजार सव्वीस रोजी जो बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस एक पंचायत समित्यांचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या अनुषंगाने आपला सोलापूर जिल्हा बारामध्ये येत असून सांगोल्यामध्ये सात गण आणि चौदा सॉरी सात गट आणि चौदा गण याची निवडणूक पार पडणार आहे त्या अनुषंगाने प्रशासन सज्ज असून सर्व निवडणुका पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे सर्व प्रक्रिया कार्यालयीन व्यवस्थित पार पाडण्यासाठी आमची सर्व तयारी झालेली आहे या मतदार संघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मा श्री माळी उपविभागीय अधिकारी मंगळगड यांची नियुक्ती झालेली असून सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार सांगोला यांची निवडणूक असून मी त्याबाबत काम पाहत आहे आता ही जिल्हा परिषद पंचायत निवडणूक ग्रामीण भागात असणार आहे तर आचार आचारसंहिता कशा पद्धतीने लागू केली आहे पूर्ण तालुक्याला लागू आहे पूर्ण ला जिल्ह्याची आपली जिल्हा परिषदची निवडणूक असल्यामुळे आपला पूर्ण तालुका आचारसंहितेमध्ये आलेला आहे आणि पूर्ण तालुक्याला तसंच पूर्ण जिल्ह्याला आचारसंहिता कालावधी किती असणार आचारसंहि मतदानाचा तुमचा शेवटचा निवडणूक आलेल्या सदस्यांच्या मतमोजणीच्या नंतर राजपत्रात प्रसिद्ध होत दहा तारखेपर्यंत आचारसंहितेमध्ये कार्यकर्त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे काय आयोगाने घालून दिलेले नियम याच काटेकोर पालन केलं पाहिजे ज्या सभा आहेत प्रचार रॅली आहेत त्या आयोगाच्या गाईडलाईन नुसार त्यांनी दिलेल्या नॉर्म्स आणि कंडिशन नुसार पार पडल्या पाहिजेत सार्वजनिक ठिकाणी कुठलाही कार्यक्रम घेताना विहित नमुन्यातली परवानगी विहित कार्यालयांच्या एनओ सी या सर्व तपासून त्याच्यानंतर त्यांना ती परवानगी दिली जाणार आहे मतदान केंद्र दोनशे शेअर आहेत आपल्या तालुक्यामध्ये सेन्सिटिव्ह मतदान केंद्र सीसीटीव्ही आता ती यादी फायदल होईल हा पोलिसांकडून हवाल येतो त्या अनुषंगाने आपण ते यादी फायदा